नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. पाहूयात आजच्या घडामोडी. लातूर जिल्ह्यात बैलपोळा उत्साहात साजरा. बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा सण लातूर जिल्ह्यातील धनेगाव येथे बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शेतकरी या दिवसाची आतुरतेने वाट पाहत असतो. शेतकऱ्याचा सखा मित्र सर्जा राजाचा आजचा दिवस मानाचा असतो. या दिवशी आपल्या पशुधनाची बैलाची सजावट करून धनेगाव येथे गावातून वाजत गाजत बैलाची मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर शेतकऱ्यांनी सपत्नीक बैलाची पूजा करून त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दिला. खरं तर या यांत्रिकरणाच्या जगात शेतकऱ्यांचा मित्र सखा बैलपोळा आजही मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो असंच म्हणावं लागेल.